शेंबाळ पिपरी हाना बरोबर. किती वेळ त्याला वेत वेत किती होय?
वीस वीस
तिसऱ्या ना. दूध किती पिळायचं?
आम्ही आठ आठ काढ
आठ आठ. काय किंमत सांगायला?
एक सत्तर
एक लाख सत्तर. थोडं सडा कसाला सोयीच्या वाटणं आली. किती दिवस राहिले?
अजून आठ दिवस येते.
दहा दिवस राहिले.
चालाय जमत नाही. दोन दोन इथं पिढ गाभणपणी आम्हीच घेतली.
तुम्ही दोन पि- पिढ्या किती पिढ्या दूध?
एक गाभणपणीचा एक हा आठ आठ लिटर काढलेलं
दूध किती? टाइमला आठ लिटर काढल्या. नाही का समोरून लागलाय, माग लागला नाही म्हणून म्हणालो.
आठ दिवस टाइम आहे अजून.
हा, म्हणजे समोरून भरत मागे येते कास.
काय म्हणालो, असं चालाय जमत नाही ना.
बर
चाल चालाय जमतच नाही. त्या वरच्या मिरीलाच का आली, चालाय जमतच नाही.
बर बर. एक लाख सत्तर हजार रुपये सांगायलेत, बघून घ्या.
आम्ही आणलेले.
आठ लिटर टाइमला पिळले. हा, दिवसा सोळा लिटर पिळल्या. आता दूध पुढच्या माणसानं जर दुधाची गॅरंटी घेऊन पैसे ठेवता की मग?
नाही, पैसे नाही.
हा, दुधाची गॅरंटी पिळले म्हणल्यावर
हो, आता तुम्ही तुमच्या हिशोबाने धरा, दोन लिटर धरा की चार लिटर धरा, आमचं झालं गेलं पाच.
नाही पिळलं म्हणाले म्हणून म्हणालो.
नाही, आम्ही पिळलं.
गिराय का चॅनलला टाकलो मी, मला घ्यायची नाही. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नाही आपला.
मामा सांगा.
मोबाईल नंबर त्याचा बंद आहे, त्याचा आणला नाही ना आम्ही बिगर. भाऊसाहेब.
शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी डबल झिरो तीस पन्नास एकतीस.
तीस पन्नास एकतीस.
सोबत हा काय
मनाठा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
मराठा कुठे येते? हदगाव तालुक्यातले, नांदेड जिल्ह्यातल्या. बघून घ्या मित्रांनो, नांदेड जिल्हा येते तुम्हाला.
हो.
बर, कपाळाला चंद्री आहे. मुरा क्रॉस येते काय? बर बर. किती दिवस राहिलेत मामा?
दहा दिवस राहिले, दहा दिवस.
पहिला रो आहे ना?
हो, पहिला रोज.
पहिला रो आहे. शांत आहे की मामा?
हो, शांत आहे. बघा इकडे, बघा इकडे बघा.
बघा कासात हात घालून दाखवा बरं. एकदम शांत आहे मग वगार मित्रांनो. पहिला रो. काय किंमत ठेवली?
पंच्याऐंशी सांगायला दादा.
पंच्याऐंशी सांगायला. बघून घ्या मित्रांनो, दहा दिवस राहिलेत म्हणाले. मनाठा म्हणल्या काय?
मनाठा.
ती तुमचीच होय?
हो, ती आहे.
शेतकरी आहेत की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आता. बर, हिची काय सांगितलं?
तिचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हिला किती दिवस राहिलेत?
तिचे दहा दिवस राहिले.
दहा दिवस. बर, किती वेळ आला ही?
दुसऱ्या.
ही दुसऱ्या नाही, ती पहिल्या. आणि इथं दूध किती पिळे?
तीन तीन.
हिच्या दाताला
चार दात आहे, ती सहा दात.
सहा दात आहे, चार दात आहे.
मागून घ्यायचं.
बर, मागून घेऊ. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी अकरा.
सत सत्याहत्तर शहात्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी अकरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार दोन्हीला.
हो हो.
हां, बघून घ्या पाठी मागून. मग ही शांत आहे की मामा? हिला किती पिळ आहे मामा तुम्ही? तीन लिटरची गॅरंटी. बर, बरं, इकडं इकडं.
घे घे.
ए भाऊ ए. काय केलंय इकडे बसतरी आहे.
कुठली होय म्हैस?
शिंदी.
काय सांगितले?
सत्तर हजार.
सत्तर हजार. केवढ्याला मागितली?
पंचावन्न छप्पन्न मार.
पंचावन्न छप्पनला मागायले. किती वेळा नाही?
दुसऱ्या.
दुसऱ्या नाही. बघून घ्या मित्रांनो, दुसऱ्या नऊ असलेली वगार आहे. किती चालली दादा दुधाला?
जरा चार चार.
चार चार. शिंदगी कुठली? हा, इथं मुदखेडच्या पुढे. बर बर. किती दिवस राहिलेत? हा, दहा दिवस राहिलेत. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे मित्रांनो. शेतकऱ्याची होय ना? मोबाईल नंबर सांग.
एकोणनव्वद नव्याण्णव बहात्तर पंच्याऐंशी त्रेचाळीस त्रेचाळीस
एकोणनव्वद नव्याण्णव बहात्तर पंच्याऐंशी त्रेचाळीस. पहिल्या दुपत्याला पिळली काय?
पिळी चार चार
चार लिटर टाईमला तीन थानाचं, चार थानाचं चार, तीन थानाला तीन लिटर पिळलंय म्हणाले.
चार थाना
बघून घ्या मित्रांनो. कशी द्यायची हो भाई आता तुमचं हे सौदा महागलंय गेलंय होऊन गेलंय, फायनल कशी सोडायचं चॅनलला सांगा.
साठ लाख
साठला द्यायची, त्याच्या कमी नाही. हा बर, बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे, साठला देऊत म्हणाले.
नाही, साठला सोडायचं.
बघून घ्या, डबल गिरायक आलंय त्याच्याकडे. केवढ्याला मागली त्यो? पंचवीस. हा, पंचावन्नला मागली.
पंचावन्न.
बर, मोबाईल नंबर सांगितलं का? मोबाईल नंबर सांगितलंय तर चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो सांगितलं.
बरं बरं, चालेल. मामा कुठली होय म्हैस?
ते दर्यापूरची.
दर्यापूरचे होय. बघून घ्या. किती वेळ आहे?
ते तिसऱ्या.
जापर आहे, कपाळाला चेंद्रे आहे मित्रांनो. बघून घ्या, कासाला रेडा आहे, तिसऱ्या वेतान आहे. कासाची वगैरे क्वालिटी बघून घ्या. किती द्याली दूध आहे ना?
चार चार
चार लिटर. सध्या कच्ची इलेली आहे. किती दिवस झालं?
झाले दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस झालं कच्ची इलेली आहे मित्रांनो. काय रेट सांगितलं?
त्याचे सांगितले एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये सांगायले मित्रांनो. बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा
ते सांगू का मोसम
त्याचा सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. मामा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट सातशे एकावन्न.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट सातशे एकावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की?
हो, कमी जास्त करून देऊ.
कमी रमी करून देणार.
हो, कमी.
काय सांगितली किंमत?
एक दहा.
एक पाच म्हणाले.
बरं, एक पाच.
हा, कमी रमी करून देणार.
हो हो.
किती दिवस झालं खाली होऊन?
पंधरा तीन वार.
तीन वर झाले. बरं बरं, चालेल. भया कुठली होय म्हैस? म्हैस कुठली होय?
कोणाचा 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 वसमतच्या पुढं.
वसमतच्या पुढची कोणात ह्याची म्हैस होय. जरा सहान भर पलीकडे. कधी खाली झाली? हो, खाली म्हणजे इलीत कधी?
हा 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 सात दिवस झाले.
सात दिवस झालेत म्हणाले तर ज्याला माहित आहे त्यानंच माहिती द्या की मामा, तुम्ही सांगा की सात दिवस झालेत. काय किंमत?
सात दिवस सात दिवस झाले. ठीक आहे का? एक ऐंशी सांगायली.
एक लाख ऐंशी हजार सांगायले. किती चालली दुधाला सध्या?
दुधाला सध्या तेरा लिटर आहे तिला.
तेरा लिटर आहे. बघून घ्या कासाची वगैरे क्वालिटी. मामा सगळे सड वगैरे चालू.
सगळे साडे चालू गॅरंटी.
बरं, किती वेळ वेताला आहे? किती वेळ वेतान आहे?
तिसरी आहे ना,
खाली काय
वघारच आहे तिला.
वगार आहे बघून घ्या. तिसऱ्या वेताचे आहे, जापूरमध्ये मोठ्या टोपल्यामध्ये आहे म्हैस मित्रांनो, बघून घ्या. एक ऐंशी म्हणल्या काय? बरं बरं. सध्या तेरा लिटर चालू आहे.
तिला दहा आहे.
हिला तेरा लिटर चालू आहे
हा, हिला तेरा आहे, तिला दहा आहे.
म्हणजे साडेसात लिटर टाइमला दहा दिवसात.
हो.
पुन्हा पिळलेली आहे की गाबणी नेल त्या?
अहो नेम गाबणे आपण पलट्या घेतल्या.
पार्टी घेतलेली आहे. बरं बरं. म्हणजे तुम्ही दुधात पिळी नाही भरपूर. त्यात हिचं काय सांगितली?
ही दहा आहे.
हिला दहा लिटर, पाच पाच लिटर आहे. हिचं रेट
हां, एक सत्तर.
एक सत्तर. तिच्या कासाला काय आहे?
वघारच आहे ती.
वगारच आहे दोन्हीला वगार. ह्यात बघून घ्या मित्रांनो. हिचे एक लाख सत्तर हजार रुपये सांगायले. गाव कोणतं म्हणले?
कोण आता गाव कोण आता वसमत तालुका, जिल्हा हिंगोली.
हो नाथ. सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव एकवीस चौतीस चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
नव्याण्णव एकवीस चौतीस चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव. तिला सोडून दाखवता का? सोडून दाखवू आपण. सोड बरं भया. आजच्या बाजारचं विशेष आकर्षण असलेली म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. मोठ्या मापामध्ये एकदम पाच फूट असेल उंचीची. हा लांब लचक आहे, शरीर बांधायला कासामध्ये एकदम टॉपचे आहे मित्रांनो, बघून घ्या. तिला चलता येणार हाल एवढा कास आहे भारीला.
अरे हे कसं कसं
हा ना भया अलीकडं मामा दहा लिटर चलेल काय टाइमला?
हा दहा दहा तरी
दहा लिटर टाइम. बरं. दुधावर आल्यावर एकवीस दिवस लागतात मित्रांनो दुधावर याला. दुधावर आल्यावर दहा लिटर चलन म्हणायचं. तिला सोडा बरोबर.
तिला सोडा
दोन्हीलाही वगारीच आता.
दोन्हीला वगैरे जात.
बर. तुम्ही किती महिन्यात लागलेली नेल ती? तो दूध होतं की यायला नव्हतं?
दूध लिटर लिटर दीड लिटर तीन तीन महिने काहीच प्रॉब्लेम नाही.
बरं, आता काय प्रॉब्लेम नाही ना कासाला सडाला कशाचं?
पिळून देतो आम्ही, पिळून देतो.
बरं बरं बरं. पिळून देणार दूध.
वासर लावून देतो.
बरं, चार आठ दिवस काही पैशाला थांबता की भरोशाच्या गिरायकाला?
आम्ही भरोसाच असल्यावर ओळख होऊ ना बरोबर.
हा भरोसा नाही, तुमच्या भागातलं लागलं भरोशाचं तर थांबता की दुधासाठी?
ठीक आहे, ठीक आहे. आम्ही
हा ना थोडं पुढे तिला. एकदम टॉपच्या म्हशी हाताच्या बाजारचं विशेष आकर्षण असलेल्या म्हशी हातात. आण भैया जापरमध्ये ही किती वेळा असेल मग?
ही तिसऱ्यानंच आहे. ती शिंगारा जरा मोठी आहे, ती जागा गोल आहे.
तिसरी आहे. सडाला पिलंय काय जरा हे का?
असेल म्हणूनच खिसा सापडला वाटतं तिथं.
मामा, मोबाईल नंबर सांगला काय? सांगा मोबाईल नंबर.
तेच आहे ना मोबाईल नंबर.
सांगा, डबल सांगा.
सांगाल दुसऱ्याचा आहे.
नव्वद एकवीस अडुसष्ट झिरो एक पंचवीस.
झिरो एक पंचवीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी करून देणार की? हा, चालते, ठीक आहे. जे मुगटची होय. किती वेळ होता नाही? दुसऱ्या नाही. कधी खाली झाली? कधी खाली झाली? बारा दिवस झालं. दूध किती चालले? पाच लिटर टाइमला द्याली. बारा दिवस झालं खाली होऊन. कासाला काय भया? बघून घ्या कासाची वगैरे साईज मित्रांनो. सडक कास बघून घ्या. वगार आहे कासाला इथं. काय किंमत ठेवली दादा?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. दुसऱ्या वेताला आहे ना? दाताला लागली काय?
नाही.
शेतकऱ्याची आहे ना म्हैस? किती दात आहे?
आता किती आहे दात बघ.
दात बघितले नाही. बरं.
आपल्या दूध काढायचे मतलब आपलं.
दूध काढण्याचं, बरं बरं. कोणतं गामले?
मुगट.
मुगट शिवाय. सांगा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर सांगा.
पाठ नाही.
कोण आहे सोबत?
ए, मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा.
हां, अठ्ठ्याऐंशी पंचावन्न त्र्याण्णव झिरो पाच सत्त्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार की? हा, ते रेडा कोणाचा आहे? बरं.